सर्वसामान्यांना शिक्षणाचा समान अधिकार, शिक्षणाची ज्योत तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे हा ध्येय, हे ध्येय उराशी बाळगून मागील अनेक वर्षांपासून शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करणारे माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून कामोठे असेल, पनवेल असेल, संपूर्ण ह्या महानगरामध्ये शिक्षणाचं योगदान देणारे आमदार बाळाराम पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. खऱ्या अर्थानं कोकण दर्पणच्या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण राज्यस्तरीय शिक्षण दर्पण हा महत्त्वपूर्ण पुरस्कार आपण डी एस पी कॉलेज आणि शाळेला प्रदान करीत आहोत. आपल्यासोबत आहेत या संस्थेचे, या महाविद्यालयाचे चेअरमन आमदार बाळाराम पाटील सर. सर नमस्कार.
नमस्कार.
शिक्षण क्षेत्रातील खऱ्या अर्थानं सर प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाची समान संधी मिळाली पाहिजे हे ध्येय उराशी बाळगून डी एस पी स्कूल असेल, कॉलेज असेल कार्य करत आहे. नेमकी शिक्षणाची संकल्पना, शिक्षणाचं ध्येय काय भूमिका व्यक्त कराल?
निश्चितपणानं जे संस्कार, जी संधी आम्हाला मिळाली रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून दिवंगत दिबा पाटील साहेब, दत्तूशेठ पाटील साहेब यांनी शिक्षणाची गंगा या रायगडामध्ये आणली. त्या संस्थेमध्ये काम करण्याची संधी आम्हा मंडळींना आज मिळते. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रयत शिक्षण संस्थेच्या रायगड विभागाचा चेअरमन या नात्यानं काम करत असतानाच दिवंगत दत्ता पाटील साहेबांनी ज्या संस्थेला नावलौकिक प्राप्त करून दिला त्या कोकण एज्युकेशन सोसायटीच्या पनवेल विद्या संकुलाचा चेअरमन म्हणून मी काम करतोय. या ठिकाणी दहा हजार आठशे विद्यार्थी आहेत. अशी सर्वसामान्यांना शिक्षण देणाऱ्या संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि आपसुकच एक मानसिकता बनत गेली. शिक्षण हे खरा घटनेनं आपल्याला दिलेला मूलभूत अधिकार आहे, पण आज आपण बघतोय की ते तत्व पाळण्याचं काम ना केंद्र ना राज्य सरकार या ठिकाणी करतंय. तर रयत शिक्षण संस्था असेल, कोकण एज्युकेशन सोसायटीसारखी संस्था असेल, माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळासारखी संस्था असेल, या संस्थांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे काम गोरगरिबाच्या मुलाला दर्जेदार शिक्षण देण्याचे प्रयत्न आम्ही मंडळी करतोय. आमच्या मंडळाच्या दत्तूशेठ माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्याची दखल घेत आपण कोकण दर्पणच्या पुरस्कारासाठी या ठिकाणी डी एस पी कॉलेज कामोठ्याची निवड केली, त्याबद्दल सुरुवातीला आपल्याला धन्यवाद देतो. आणि ज्या विश्वासानं आपण हा पुरस्कार डी एस पी कॉलेजला देताय, आपला हा विश्वास सार्थ करत या महाविद्यालयातून सर्वसामान्य बहुजन वर्गातल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचं काम भविष्यात कायम राखलं जाईल. नव्या शैक्षणिक धोरणाचे जे बदल होत आहेत, ज्याच्यामध्ये शिक्षणासोबतच स्किल डेव्हलपमेंट वगैरेचे जे उपक्रम अपेक्षित आहेत ते सारे राबवण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही दर्जेदारपणानं करू आणि आगामी कालखंडामध्ये या नव्या मुंबईच्या परिसरातील एक टॉपमोस्ट कॉलेज म्हणून नावलौकिक कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू. आपण या ठिकाणी आमच्या कामाची दखल घेतली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. हे होते आमदार बाळाराम पाटील साहेब. खऱ्या अर्थानं पनवेल महानगरामध्ये शिक्षणाच्या कार्यामध्ये योगदान देत असताना डीएसपी कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयाच्या माध्यमातून उच्च शिक्षणाची ही दारं खुलं केलेली आहेत. खरं तर वेगवेगळ्या संस्थांमध्ये कार्यरत असताना, शिक्षक आमदार म्हणून काम करत असताना शिक्षणासाठी प्रचंड योगदान दिल्यानंतर पनवेलकरांच्या शिक्षणासाठी हे महाविद्यालय नक्कीच सर कार्य करणार आहेत. आगामी काळामध्ये ज्या पद्धतीने आपण ध्येय धोरण आखलेले आहेत की महाविद्यालयाच्या माध्यमातून उच्च शिक्षण आणि स्किल एज्युकेशन हा जो काय आपला कॉन्सेप्ट आहे त्याबद्दल एखादं काही भावना व्यक्त कराल?
निश्चितपणानं आज आपण बघितलं तर आपलं जे पारंपरिक शिक्षण आहे ते कालबाह्य झाल्यासारखी परिस्थिती आहे. हातामध्ये डिग्री तर येते पण हाताला काम मिळत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून जे आयुष्यामध्ये उपयोगी पडेल अशा पद्धतीचं शिक्षण देण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करतो. त्यासाठी नव्यानं ज्या विषयांना आज मार्केट व्हॅल्यू आहे असे विषय इंट्रोड्यूस करणं आणि विद्यार्थ्यांचा चांगला दर्जा ठेवून स्कूल कॅ कॉलेज कॅम्पसमध्येच त्या ठिकाणी त्यांना नोकरी मिळेल याची व्यवस्था करणं ह्या गोष्टी भविष्यात आम्ही करायला मागतोय. माझ्या वडिलांच्या नावे, माझे आमदार दत्तूशेठ पाटील यांच्या नावे हे महाविद्यालय आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीचं काम करून त्यांना एक आदरांजली अर्पण करण्याचा माझा प्रयत्न आहे.
नक्की सर, कोकण दर्पणचा चौदावा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने राज्यस्तरीय शिक्षण दर्पण पुरस्कार आम्ही आपल्या डीएसपी कॉलेजला अर्पण करतोय. कोकण दर्पणच्या ह्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण काय शुभेच्छा द्याल?
निश्चितपणानं कोकण दर्पणचं काम गेले अनेक वर्ष मी अनुभवतोय. आपण आणि आपले सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करताय आणि भविष्याच्या कालखंडामध्ये आपलं हे काम अशाच प्रकारे चालू राहो. कोकण दर्पणला भविष्याच्या कारकिर्दीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा. आपण जे काम करताय त्याचा परीघ आणखी मोठा हो आणि आपलं काम आणखी दर्जेदार आणि चांगलं मोठं हो अशा पद्धतीच्या मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. हे होते आमदार बाळाराम पाटील साहेब. खऱ्या अर्थानं एखादा पुरस्कार देताना तो कधी कधी व्यक्तिमत्वांमुळे हा पुरस्कार देखील मोठा होत असतो. वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करत असताना शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो प्राशन करेल तो गुरुकुलाशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांचं वाक्य घेऊन आमदार बाळाराम साहेब पाटील साहेब कार्य करत आहेत.
हा प्रमोद. हां.